नमस्कार, मी आता दुपारी चार वाजत आलेले आणि आत्ता पावसामुळे सामना इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांचा रद्द झाला. टी ट्वेंटीचा फर्स्ट मॅच होती. दहा ओव्हरमध्ये भरपूर रन झाले, शहाण्णव रन, सत्त्याण्णव रन झाले. आता भूक लागते दुपारी मला, तर हे ड्रॅगन फ्रूट खाणार आहे मी. तर बॅक साईडला हे बघा, एक्झरसाईजचं थोडंसं मटेरियल आहे, हे दिसतंय ते. त्याच्यामुळे काय होते, सवय झाली. सकाळी एकदा दहा अकरा वाजता झालं ना, मग त्याच्यावरती दुपारी अशी भूक लागते. मग थोडंसं भूक जिरवण्यासाठी असं सॅलड किंवा हे करतोय. ॲक्च्युली मी काय तसलं वेलनेस सेंटर वगैरे चालवत नाही. <laughs> मला फक्त स्वतःचं डाएटवर शरीर श्रीमंत असावं, कारण की भरपूर श्रीमंती असली तरी जर शरीरच व्यवत व्यवस्थित नसेल तर ते काय कामाचं. हे ड्रॅगन फ्रूट खातो मी थोडंसं. पलीकडे मांजर दिसतंय, तर ते मांजराला दूध पाजावं लागतं दुपारी, आता पायात असं घुटमळतं. आता हे ड्रॅगन फ्रूट आहे ना, ते थोडं सोपं आहे सोलायला. हे झाडाचं मी स्वतः तोडून आणलं होतं, माझ्या रीलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये दिसलं असेल. हे ड्रॅगन फ्रूट इतकं भारी लाल लाल निघालेलं बघा, गुलाबी गुलाबी कलर एकदम. मी पूर्ण काढून घेतलं, एकट्याला काय जाणार नाही एवढं, तर मी ते कट करून घेणार आहे. ही सगळी आमच्या ड्रॅगन फ्रूट खाण्याची केशव थोरातमुळं माझ्या आता आहारात येतं आहे ते, म्हणजे कृपा आहे म्हणायची माझ्यावरती थोडीशी. मॅ सध्या कसं आहे, मॅच बघण्याचा जेवढा मूड असतो पहिला व्हायचा, दुसऱ्यांच्या मॅच मी पाहतो इंडियाचा आणि बाकीच्या पण मॅच पाहतो मी. ती आवड आहे. ते असं कट करून घेतल्यानंतर आता त्यात काळे काळे बी निघत आहेत. किती दिवस राहतं मला काही आयडिया नाही याची, फक्त खायचं काम करतो आहे. हे चमच्याने एकदम इझिली ते असं तुकडे तुकडे होत आहेत, चाकूची गरज नाही त्याला. मोबाईलमध्ये किती वेळ द्यावा, स्वतःच्या कामच मोबाईलवर आहे, काय करणार आता. ते हे व्हिडिओ पण टाकावा नाही असं झालं आहे. पण एक चला आलं आहे खाण्यात तर घेतो खाऊन, परत ते भेटते का नाही माहिती नाही. हे बघा, ड्रॅगन फ्रूट मी थोडंसं चिरून घेतलं आहे. ते आता भरपूर अनुभव नाही आहे मला याचा, पण ते कधी कधी खायला पण चांगलं वाटतं. जुन्या काळातले लोक म्हणतात दिवाळी आता झाली ना, आम्हाला कापण्या आणि लाडूशिवाय दुसरं माहिती नाही. हे आता अनारसे शंकरपाळ्या हे आता माहीत झालं. आणलं काय दिवाळीहून काही? काय खाऊ माहिती दिवाळी जो काय माया खायनासारखं? हा मला खायसारखं मला वाटतं थोडं चिवडाच असेल. चल.